आता आजचं वातावरण काय आहे?
आज मराठवाड्यामध्ये सर्वदूर पाऊस नाही, तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे बघा.
मराठवाड्यात?
मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, सर्वदूर नाही आणि ढगाळ वातावरण.
आणि आमचं इकडं न अहमदनगर?
आणि उद्या नगरमध्ये पण थोडं जास्त ढगाळ वातावरण आणि पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा, पण जास्त ढगाळ वातावरणच आहे.
ढगाळ वातावरण आहे का? म्हणजे मग अंदाज मग आपला मान्सून केव्हा धडकन मग काही असं आहे का नाही अंदाज काही?
हो, मान्सून 10 जूनला आपण दिलेला होता अंदाज, त्याचप्रमाणे 10 जूनला आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता आहे.
हां.
10 जूनपासून पुढं.
हां, हे बघा आज तुम्हाला सांगतो, म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, आमच्या इकडं असं आभाळ आलं आहे आज.
हां.
तर वारं पण आहे ना आभाळ पण आहे.
हां, आभाळ आलेला असेल, पण त्या आभाळामधून असं जोरदार पावसाची शक्यता नाही.
नाही नाही, वारं आहे म्हणजे असं झालंय, मग आता येतोय का नाही काय माहीत, पण भरपूर असं आभाळ आलेलं आहे आमच्या इकडं.
नाही. हां, पावसाची नाही, पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये हलका ते मध्यमच पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हलका ते मध्यम का?
हलका ते मध्यम. आणि जे भाग आहे की समजा इकडचा जसा पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा.
हां हां. असं का? मग आणि आपलं काल रात्री काही मुंबईकड पुण्याकड झाला बरं का.
म्हणजे हां, पश्चिम महाराष्ट्र. हो, मग ते पाऊस सुरू झाला तिकून आता 4 तारखेपासून पाऊस वाढत गेला तिकून पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
असं आहे मग आपलं.
त्याच्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये म्हणजे या 2 ते 3 दिवसामध्ये चांगला सर्व दूर वाहून पाऊस होईल 10 तारखेपर्यंत तिथं.
हां. म्हणजे महाराष्ट्रात त्याचं आगमन झालंय म्हणायचं आता.
हा, महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या बॉर्डरवर 8 तारखेला पाऊस म्हणजे आलाच म्हणा चांगलाच.
तुम्ही आपण जेव्हा पाठीमागचा अंदाज घेतला होता, तुम्ही बोलले होते ते 10 तारखेपर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे येणार, म्हणजे आलाय म्हणायचा मान्सून.
हो, आला आता म्हणजे गोव्यामध्ये मान्सून आलेला आहे.
बरोबर. हां.
त्याचबरोबर आता महाराष्ट्राच्या बॉर्डरवर यायला काय त्याला उद्या परवा दिवशी महाराष्ट्राच्या बॉर्डरवर येऊ शकतो पाऊस, मान्सून दाखल.
असं. आणि तुम्हाला सांगतो, इथं संभाजीनगरच्या काही भागात झाला बरं का पाऊस.
नाही, पाऊस हा 2-3 दिवसापासून सुरू आहे तुरळक ठिकाणी, पण सर्वदूर अजून पाऊस नाही.
असं आहे का?
हा, दररोज पाऊस कुठं ना कुठं सुरूच आहे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. काय नाही, तेच म्हणलं नवीन अपडेट काही असलं तर म्हणलं शेतकऱ्याला सांग.
हां, आणि उद्या 6-7 तारखेपासून पुन्हा चांगला पाऊस होणार मराठवाड्यासह, मराठवाड्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये तुमच्या.
हां. हां. असं आहे का?
हां, पुन्हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये 7 तारखेला चांगल्या पावसाचं वातावरण आहे, 7-8ला.
बरं, शेतकऱ्यासाठी मेहनतीसाठी होऊन जाईन मग, चांगला पाऊस वाटतंय मग.
हो. हो, चांगला पाऊस जिथे चांगलं काय काय चांगल्या भागात चांगला पाऊस होण्याची शक्यता त्याच्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण त्याच्यामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्याचा सुद्धा जिल्हा आहे त्याच्यामध्ये काय म्हणजे धारूर, आपलं धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हां हां. दक्षिण महाराष्ट्र. हां हां. हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक.
आणि हां.
हां हां, ठीक आहे.
आणि
जमतंय काय नाही, मग तेच म्हणलं अपडेट घ्यावा नवीन. अजून काही अंदाज अजून पुढचा?
म्हणजे 25 तारखेपर्यंत पाऊस सुरू होणार आहे पाहत आहे. म्हणजे 10
किती सहा आता आजच्या तारखेपासून?
आजच्या तारखेपासून थोडा म्हणजे तुरळक ठिकाणी सर्वदूर पाऊस हा 10 तारखे सर्वदूर 10 तारखेपर्यंत होणार नाही, पण 10 तारखेपासून पुढं सर्वदूर पाऊस पडणार आहे 25 तारखेपर्यंत.
हां. आज 5 तारीख आहे.
हाच 5 आहे. हां, तर
होय होय, मग 10 पर्यंत चांगला मान्सून महाराष्ट्रामध्ये
सक्रिय होणार आहे तो मान्सून 10 तारखेपर्यंत.
हं, हं.
व त्याच्यानंतर मग रिमझिम सांगत दिवसासुद्धा पाऊस पडणार आहे पुन्हा मग 10पासून पुढं.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
आता सध्या हे 4च्या पुढं पाऊस पडतो ना अवकाळी स्वरूपात दिसून, नंतर पुन्हा आपल्याला 10च्या पुढं असं झडग स्वरूपाचा सुद्धा पाऊस दिसणार, म्हणजे 12, 13, 14 पाऊस तारखेला.
हं, हं. हां हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय नाही, मग तेच म्हणलं नवीन अपडेट घ्यावा म्हणून म्हणलं. चला देतो टाकून मग.
ओके ओके, हो ठीक.
हा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद बरं का.
हो द्या. धन्यवाद.
चक्रीवादळ म्हणलं काही महाराष्ट्राला काही फटका आहे का नाही म्हणलं विचारावं काही आणि
नाही, याच्या अगोदर तुम्हाला मी त्याचा अंदाज सांगितलं होतं की ते आपल्याला त्याचा अजून का महाराष्ट्रामध्ये काय धोका नाही, त्याचा ट्रॅक काय निश्चित झालेला नाही, पण जर तसं जर धोका जर असं तर आपण अंदाज देऊ, पण ते महाराष्ट्राकडे येण्याची शाश्वती कमीच खूप होती शाश्वती त्याची.
असं आहे. मग रेमल म्हणजे रेमल चक्रीवादळचा महाराष्ट्राला काही धोका नाही बुवा?
आणि काही त्याच्यामध्ये नाही नाही, काहीच नाही त्याचा धोका त्याला.
असं आहे ते.
फक्त एक
हां,
त्याच्यामध्ये फक्त एक दबाव म्हणून एक आपलं नागपूर, भंडारा, गोंदियाची जिल्ह्यामध्ये जास्त थोड्या अवकाळी पावसाचा परिणाम होऊ शकतो त्याचा, फक्त उदार त्या 2-3 जिल्ह्यामध्ये.
होऊ शकतो का अंदाज आहे का म्हणजे?
विदर्भाचे जे नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्हे ना शेवटला जे पूर्व लांब, त्या जिल्ह्यामध्ये त्याचा एक थोडा परिणाम काहीतरी त्याचा थोडा.
हा हा हा, थोडा होऊ शकतो का? बर बर बर.
म्हणजे आपलं जसं की समजा अलीकडचं यवतमाळ आहे ना, आता अलीकडे नांदेड शेजारी यवतमाळ जिल्हा, तर ह्याला नॉर्मल पाऊस, पण त्याच्या चक्रीवादळामुळे त्याला विदर्भामध्ये थोडं जास्त काहीतरी पावसाचं जास्त दिसून येईल.
हा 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 हा. होय होय, जमतंय जमतंय. काय नाही, त्याच्यासाठीच कॉल केला होता म्हणलं आता मान्सून कधी धडकणार आहे काय आहे, आणि हे चक्रीवादळचं थोडंसं विचारावं म्हणलं. डबल आता झालंय सुरू म्हणलं पाऊस आता, म्हणलं नवीन अपडेट देत जा शेतकऱ्यासाठी. तुमच्याकडे पडला तर कॉल करत जा, आम्हाला सांगत जा.
हो, काल तुम्ही कॉल केला तेव्हाच आमच्या इकडं म्हणजे आमच्या भागामध्ये थोडंफार पावसाचं वातावरण सुरू होतं, मेघगर्जना होती सुरू.
असं का?
हो.
होय होय होय, हा तेच म्हणलं नवीन अपडेट देत जाऊ म्हणलं, शेतकऱ्याला बी फायदा होईन.
हां हां.
आणि त्याच्यामुळं काहीतरी आपल्या म्हणजे आपलं चांगलं सांगण्याचा हेतू असतोय बा शेतकऱ्याला बी आपलं पुढचे त्यांच्या पिकाची तयारी नुकसान होऊ नये म्हणून.
हो बरोबर.
नवीन अपडेट मी विचारित असतोय आणि सोशल मीडियावर टाकीत असतो, तुम्हाला सांगतो.
नाही, टाका ना टाका.
हा, तर माऊली भाऊ धन्यवाद, आणि असंच आम्हाला नवीन ताजे अपडेट देत जा तुम्ही.
हां, आणि त्यामध्ये
चला मग प्रेक्षकाला सांगतो नवीन असंच आपल्या अपडेटमध्ये भेटूच जाऊ मग.
हो ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, ठेवू का मग माऊली भाऊ?
हो, ठेवा ठेवा.